मलवडी इथं श्री खंडोबा म्हाळसाकांत व श्री महालक्ष्मी रथोत्सव उत्साहात संपन्न. ग्रामविकास मंत्री नामदार श्री जयकुमार गोरेभाऊ यांची सपत्नीक उपस्थिती. मलवडी, तालुका माण इथं लाखो भाविकांचं कुलदैवत असलेल्या श्री खंडोबा म्हाळसाकांत व श्री महालक्ष्मी यांच्या रथोत्सव सोहळ्याचा आज दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी सोमवारी भक्तिमय वातावरणात उत्साहात समारोप झाला. परंपरेनं साजऱ्या होणाऱ्या या महोत्सवात सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार माननीय श्री जयकुमार गोरेभाऊ यांनी सपत्नीक उपस्थित राहून देवस्थानाचं दर्शन घेऊन रथोत्सवाच्या निमित्तानं सर्व भाविकांना मंगलमय शुभेच्छा दिल्या. त्यांच्या उपस्थितीनं सोहळ्याला विशेष उत्साह लाभला. याप्रसंगी महंत शांतिगिरीजी महाराज यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिंडी, भजनी मंडळे, पारंपरिक वाद्यांच्या गजरात रथोत्सवाची मिरवणूक निघाली असून परिसरात अखंड भक्तिरस ओसंडून वाहत होता. सोहळा शांततेत व भक्तिमय वातावरणात पार पडला. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.